मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे केवायसी जरी नसेल तरीही लाडक्या बहिणीला पैसे पडणार आहेत. सतरावा आणि अठरावा हप्ता कधी पडणार आहेत आणि केवायसी जरी नाही केली तरी पैसे पडणार आहेत. याच्याकडे आनंदाची बातमी आहे की बाबा ज्या महिलेने केवायसी जरी नाही केली तरी त्यांच्या अकाउंटला पैसे जमा होणार आहेत. आता हे कधी होणार आणि कशामुळं, म्हणजे याच्यामध्ये विलंब का होत आहे आणि याच्याकडं सरकारचं लक्ष कशा पद्धतीने नाही आणि कधी जमा होणार आहेत लाडक्या बहिणीचे पैसे. ही लाडक्या बहीण योजनेचे दीड हजार रुपये हप्ता केवायसी नसेल तरीही मिळणार आहे आणि याचे डिसेंबरचा आणि नोव्हेंबरचा हप्ता दोन्हीही एकत्रच पडणार आहेत का, याच्याकडे पण सर्व लाडक्या बहिणीचं लक्ष केंद्रित लागलेलं आहे. नोव्हेंबर संपलेला आहे आणि डिसेंबरचाही एक हप्ता झालेला आहे, तरीही लाडक्या बहिणीचे पैसे पडाल पडले नाहीत. पण तुम्हाला सर्वात प्रथम तुम्हाला जरी सतरावा आणि अठरावा हप्ता जरी तुम्हाला ई केवायसी जरी नाही जरी केली तरी तुम्हाला आला तर तुम्हाला केवायसी करणं तुम्हाला अनिवार्य सर्व शासनाने केलेलं आहे. लाडक्या बहिणींना केवायसीचं करणं तुम्हाला अनिवार्य दिलेले आहे. याची मुदतवाढ तुम्हाला एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस दिलेली आहे. याच्यानंतर कुठल्याही प्रकारची तुम्हाला तारीख वाढण्याची शक्यता नाही. आता याच्यामध्ये ई केवायसी करणं अनिवार्य तुम्हाला दिलेले आहे. आता याच्यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ घेणाऱ्या महिला भगिन्या नोव्हेंबर महिन्याच्या सतरावा हप्ता याबद्दल आणि ई केवायसी बद्दल संदर्भात एक अत्यंत माहिती समोर आलेली आहे की अनेक महिलांचे लाभार्थी केवायसी पूर्ण झाल्या झाल्यामुळे चिंतित होत्या चिंतित होत्या आणि मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या नोव्हेंबरचा हप्ता ई केवायसी अंतर्गत महत्वाचा अपडेट आलेला आहे. नोव्हेंबरचा हप्ता सतरावा हप्ता ई केवायसी ची गरज पडणार नाही, पण तुम्हाला ई केवायसी तुम्हाला एकतीस डिसेंबरच्या आत तुम्हाला करणं जरुरी आहे. सतराव्या हप्त्याला जरी तुमचा हप्ता जरी पडला तर तुम्हाला अठरावा हप्ता तुम्हाला म्हणजे पडणार नाही किंवा पडण्याची शक्यता तुम्हाला नाही. आता याच्यामध्ये सतरा हप्ता ई केवायसी करण्याची गरज नाही. महिला भगिनींना दिलासा देणारी बातमी समोर आलेली आहे. काही महिलेची केवायसी झाली नसेल काही तांत्रिक अडचणीमुळे, काही महिलेला वडील नाहीत आणि काही महिलेला पती नाहीत, याच्यामुळे तुम्हाला वेबसाईट तुम्हाला केवायसी करायची म्हणजे तुमचं आधार कार्ड टाकून तुम्हाला ओटीपी टाकून तुमची केवायसी करायची आहे. आता तुम्हाला आणि जे तुमचा वडील नसेल तर तुम्हाला मृत्यू प्रमाणपत्र किंवा पती जर नसेल तर तुम्हाला त्याच्यामध्ये मृत्यू प्रमाणपत्र तुम्हाला जे तुम्ही आधार हे करायचं आहे ते तुम्हाला तुम्हाला द्यायचं आहे. आता याच्यामध्ये केवायसी करत असताना काही अडचणी येत होत्या, पण आता त्या अडचणी पोर्टलच्या माध्यमातून सुधारण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता याची तारीख एकतीस डिसेंबर दोन हजार पर्यंत ठेवण्यात आलेली आहे. या तारखेपर्यंत सर्व पात्र महिलांना आपली ई वाय ई केवायसी करणं पूर्ण करणे अनिवार्य आहे. ई केवायसी कशी करायची? ई केवायसी ची प्रतिक्रिया खूप सोपी आहे आणि आपल्या मोबाईलवर माध्यमातून अवघ्या दोन मिनिटांमध्ये पूर्ण करता येते. योग्य माहितीचा व्हिडिओ पाहून तुम्हाला अचूकपणे ई केवायसी करू शकतो. त्यामुळे एकतीस डिसेंबर पूर्वी ही प्रतिक्रिया पूर्ण करणे अत्यंत आवश्यक आहे. लाडकी बहीण योजना या याच्यामध्ये न्यू अपडेट मध्ये नोव्हेंबरचा हप्त्याची नवीन अपडेट आलेला आहे. महाराष्ट्राची महिला लाभार्थी ज्या लाडक्या बहिणी योजनेच्या नोव्हेंबर आणि महिन्याचा हप्त्याची इन्फेक्ट आतुरता वाट पाहत आहे, त्यासाठी मोठी बातमी समोर आलेली आहे की नोव्हेंबरचा हप्ता या आठवड्यात जमा होण्याची शक्यता आहे. पण नगर परिषदेच्या निवडणुका आणि निकाल आणि मागच्या वर्षीच्या अनुभवाने या हप्त्याच्या वितरणाबाबत लाभार्थ्याचा संग्रह निर्माण झाला आहे की नोव्हेंबरचा हप्त्याची प्रतीक्षा. लाडकी बहीण योजनेच्या नोव्हेंबरचा हप्ता लवकरच महिलेच्या खात्यामध्ये जमा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार नगर परिषद निवडणुकीच्या मतमोजणीच्या महिलेला खात्यामध्ये पैसे जमा केले जातील अशी शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे लाभार्थ्यांना कधीही खुशखबर येऊ शकते. आणि याच्यामध्ये कशामुळे तुम्हाला लाभार्थ्याला महिना येत नाही, याच्यामध्ये आपल्या नगर परिषदेची निवडणूक आहे आणि काही भागामध्ये त्याचे मतदान झालेले, काही भागामध्ये मतदान राहिलेलं आहे आणि त्याचा निकाल आहे. निकालाच्या अगोदर तुम्हाला तुम्हाला त्याचे लाडक्या बहिणीचे पैसे तुम्हाला सतरावा आणि अठरावा हप्ता एकत्रच येऊ शकतो असं म्हणजे त्यांच्या माध्यमातून आज कुठल्याही प्रकारचा जी आर मध्ये किंवा कुठल्याही प्रकारचा तारीख निश्चित केलेली नाही आणि कुठल्याही प्रकारचं दोन्ही हप्ते एकत्रच येणार आहे येणार आहे असं कुठल्याही प्रकारचं त्यांनी हे केलेलं आहे. अशा पद्धतीचे तुम्हाला ई केवायसी करणं अनिवार्यच आहे. असेच नवीन बघण्यासाठी लाडक्या बहिणी योजनेच्या ज्या काही संदर्भामध्ये काही ज्या बातम्या असतील किंवा काही अपडेट आले असतील किंवा तारीख आलेली असेल किंवा पैसे पडण्यास सुरुवात झाली असेल, असेच नवीन नवीन बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, फॉलो करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ ज्या माता भगिनी पर्यंत पोहोचित करा. जय हिंद.